नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डिप्लोमा इन फार्मसीची जी एक्झिट एक्झाम आहे त्या संदर्भात काल फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया अर्थात PCIकडून एक नोटीस आलं आणि त्यानंतर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खूप सारे शंका आणि प्रश्न निर्माण झालेले आहेत. जसं की विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडलेला आहे की ही जी एक्झिट एक्झाम होणार आहे त्या एक्झिट एक्झामसाठी कोणकोणते विषय असतील, एक्झामचा पॅटर्न कशा पद्धतीनं असणार आहे, ही एक्झाम किती वेळा होईल आणि आपल्याला ती एक्झाम किती वेळा देता येईल, एक्झाममध्ये निगेटिव्ह मार्किंग असेल का, आणि असे बरेचसे प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहेत. तसेच ज्या विद्यार्थ्यांना आता मागच्या एक्झाममध्ये फायनल इयरला बॅकलॉग लागलेला होता अशा विद्यार्थ्यांना ती एक्झिट एक्झाम पास झाल्यावर द्यावी लागणार आहे का, असे सर्व जे प्रश्न आहेत तुमच्या मनामध्ये त्यांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, एक्झिट एक्झाम संदर्भात गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून पहिल्यांदा ज्यावेळेस गॅझेट पब्लिश झालेलं होतं त्या गॅझेटमध्ये एक्झिट एक्झामबाबत सविस्तर माहिती दिलेली आहे, त्यानुसार आपण ही माहिती बघणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची माहिती, ही जी एक्झिट एक्झाम आहे ती कंडक्ट कोण करेल, तर PCI ह्या एक्झिट एक्झाम संदर्भात एक अथॉरिटी कोणत्या तरी एखाद्या संस्थेला किंवा ते स्वतः एखादी अथॉरिटी निर्माण करतील आणि ती अथॉरिटी ही एक्झिट एक्झाम घेणार आहे. अर्थात आपल्या सगळ्यांना माहिती आहे ही एक्झिट एक्झाम का लागू केलेली आहे, तर तुमचं ज्यावेळेस डिप्लोमा इन फार्मसीमध्ये एज्युकेशन पूर्ण होईल त्यावेळेस तुम्हाला त्या डिप्लोमामधलं किती नॉलेज आलेलं आहे ते चेक केल्यानंतरच तुम्हाला ॲज अ रजिस्टर्ड फार्मसिस्ट म्हणून नोंदणी करता येणार आहे. तर लक्षात ठेवा, ही जी एक्झाम आहे त्या एक्झामची फ्रिक्वेन्सी किती असेल, तर PCIनं दिलेली जी माहिती आहे त्यानुसार ही एक्झाम वर्षातून 2 वेळा होईल आणि नंतर त्यांना जर आवश्यकता वाटली तर त्या एक्झामची फ्रिक्वेन्सी देखील ते वाढवू शकतील. आता काल जी नोटीस आलेली त्यानुसार जुलै आणि सप्टेंबर अशा 2 वेळेस ही एक्झाम होणार आहे. आता त्यानंतर दुसरी महत्त्वाची माहिती आहे, जो विद्यार्थी ही एक्झिट एक्झाम पास करेल त्याचं सर्टिफिकेट असेल त्यानंतरच त्यांना ॲज अ रजिस्टर्ड फार्मासिस्ट म्हणून नोंदणी करता येणार आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची माहिती बघूया, ही जी एक्झिट एक्झाम आहे ती कंडक्ट करत असताना त्यासाठी जी अथॉरिटी नेमली जाणार आहे ती अथॉरिटी ही एक्झाम कंडक्ट करणार आहे आणि त्यानंतर आपलं रजिस्ट्रेशन होणार आहे. तर त्यामधला महत्त्वाचा मुद्दा हा आहे, ती अथॉरिटी कोण असेल याबाबत PCI वेळोवेळी नोटीसच्या माध्यमातून माहिती देईल. नंतर या एक्झिट एक्झामसाठी सब्जेक्ट कुठले कुठले असणार आहेत, अतिशय महत्त्वाची माहिती. या एक्झामसाठी फार्मास्युटिक्स, फार्माकोलॉजी, त्यानंतर pharmacognosy, pharmaceutical chemistry, biochemistry, hospital and clinical pharmacy, pharmaceutical jurisprudence. अर्थात आता जो नवीन सिलेबस आहे त्यामध्ये फार्मसी लॉ अँड इथिक्स नावाचा सब्जेक्ट आहे तो आहे, ड्रग स्टोअर मॅनेजमेंट, अशा पद्धतीनं विषय असणार आहेत. आणि एक्झाम कुठल्या लँग्वेजमध्ये होणार आहे, तर ही एक्झाम पूर्णपणे इंग्लिश लँग्वेजमध्येच होणार आहे. ओके, आणि ह्या एक्झामसाठी जो वेळ असणार आहे तो 3 तासाचा असणार आहे आणि एक्झाम आहे ती MCQ पद्धतीनं होणार आहे, बहुपर्यायी प्रश्न, मल्टिपल चॉईस क्वेश्चन अशा पद्धतीने ही एक्झाम होणार आहे.
त्यामध्ये अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्षात ठेवा, विद्यार्थ्यांना पास होण्यासाठी प्रत्येक विषयामध्ये सेपरेटली 50% मार्क्स मिळवणं गरजेचं आहे. सोबतच सर्व विषयामध्ये एकाच अटेम्प्टमध्ये त्यांना ही एक्झाम पास करायचा आहे. जर एखादा विषय बॅकलॉग राहिला तर तो तेवढा स्पेसिफिक सब्जेक्ट तुम्हाला पुढच्या एक्झाममध्ये सोडवायचा नाही आहे, तर पुन्हा सर्व एक्झाम ही द्यावी लागणार आहे. अर्थात एकाच अटेम्प्टमध्ये तुम्हाला सर्व विषय पास करावे लागणार आहेत. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की एखादा सब्जेक्ट अवघड जातोय म्हणून तो करायचा नाही असं नाही, सर्व विषयांमध्ये तुम्हाला एकाच अटेम्प्टमध्ये पास व्हावं लागेल. आता एक्झाम किती वेळा द्यायची याच्यासाठी कुठलंही रिस्ट्रिक्शन नाही, ही एक्झाम तुम्ही कितीही वेळा देऊ शकता. आणि निगेटिव्ह मार्किंग संदर्भात त्यांनी अद्याप कुठलीही माहिती दिलेली नाही, याचा अर्थ निगेटिव्ह मार्किंग नसणारच आहे. पण ज्यावेळेस ऑफिशियल नोटीस येईल त्यावेळेस आपल्याला समजून जाईल की निगेटिव्ह मार्किंग असेल की नाही. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, ही एक्झिट एक्झाम आहे. ज्या विद्यार्थ्यांना बॅकलॉग लागलेला आहे अशा विद्यार्थ्यांनी आता जी विंटरची एक्झाम दिलेली आहे त्या एक्झाममध्ये जर त्यांनी ते विषय क्लिअर केले तर त्यांना एक्झिट एक्झाम द्यावी लागेल का? तर मित्रांनो, जर तुमचा रिझल्ट येत्या 2 महिन्यामध्ये आला आणि त्यानंतर तुम्ही पास झाला असाल तर तुम्हाला एक्झिट एक्झाम द्यावी लागणार नाही. परंतु यानंतरचा मुद्दा महत्त्वाचा आहे, जर फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियाने स्टेट काउन्सिलला सांगितलं की यानंतर जे रिझल्ट येतील किंवा यानंतर जे रजिस्ट्रेशन येतील या अकॅडमिक इयरमधले ते होल्ड करा जोपर्यंत एक्झिट एक्झाम होत नाही, असं जर त्यांनी कुठली नोटीस काढली आणि रजिस्ट्रेशन जर ते स्टेट काउन्सिलकडून थांबवले तर मात्र तुम्हाला ही एक्झिट एक्झाम दिल्यानंतरच तुमचं रजिस्ट्रेशन हे होणार आहे. याचा अर्थ काय आहे, इथून पुढं आता जे फर्स्ट इयरला आहेत किंवा आता जे फायनल इयरला आहेत, इथून पुढं जे विद्यार्थी पास होतील अशा सर्व विद्यार्थ्यांना ही एक्झिट एक्झाम द्यावी लागेल. आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा, ज्या विद्यार्थ्यांचं ऑलरेडी रजिस्ट्रेशन झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना ही एक्झिट एक्झाम द्यावी लागणार नाही. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका असते, बरेच विद्यार्थी डिप्लोमाला असताना एक्झिट एक्झामला घाबरतात आणि असा विचार करतात की आम्ही बी फार्मला डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन घेऊ आणि मग आम्ही त्यानंतर रजिस्ट्रेशन करू, तर आम्हाला एक्झिट एक्झाम द्यावी लागेल का? तर असे कुठलीही पळवाट किंवा असा विचार न करता तुम्ही एक्झिट एक्झाम द्या, रजिस्ट्रेशन करा. ॲज अ रजिस्टर्ड फार्मासिस्ट म्हणून झाल्यानंतर तुमच्या पुढे ज्या अपॉर्च्युनिटी असतील त्या मिळतील. शिवाय जे विद्यार्थी एक्झिट एक्झाम पास होतील त्यांच्या रिझल्टवरती एक क्वालिटी बिल्ड झालेली असेल, त्यांच्या रजिस्ट्रेशनवरती एक क्वालिटी बिल्ड होईल की तुम्ही ती एक एक्झाम क्रॅक करून रजिस्टर फार्मासिस्ट बनलेला आहात. आणि अर्थात एक्झिट एक्झाम ही पहिल्यांदा ज्यावेळेस होईल त्यावेळेस ती तितकीशी टफ होणार नाहीये, नक्कीच त्यामध्ये थोडीशी शिथिलता असेल, सिलेबस तितकासा टफ ठेवणार नाहीयेत, एक्झाम ही सोपीच होईल. आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा, जर तुम्ही तुमचा डिप्लोमाचा स्टडी व्यवस्थित केला असेल तर तुम्हाला ही एक्झाम अजिबात टफ जाणार नाहीये. एक्झामचा जो तुम्ही स्टडी करता तुमच्या MSBT बोर्डच्या एक्झामचा, तो स्टडी करत असताना जे काही ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन निघत असतात, त्या पद्धतीनं स्टडी करता असताना MCQचा स्टडी करत चला, ही एक्झाम तितकीशी टफ जाणार नाही. लवकरच एक सविस्तर व्हिडिओ बनवला जाणार आहे की कशा पद्धतीने स्टडी करायचा जेणेकरून एक्झिट एक्झाम तुम्हाला इझी जाऊ शकेल. आणि जर तुम्हाला ही आता दिलेली माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. आशा करतो तुमचे सर्व शंकांची उत्तरं या व्हिडिओमध्ये मी सॉल्व्ह केले असतील. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि सर्व तुमच्या डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांसह मित्रांसह हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you.